महाराष्ट्रात दोन हजार चौदा नंतर आता पुन्हा एकदा देवेंद्र पर्व सुरू झालंय. विधानसभेत एकट्या भाजपला एकशे बत्तीस तर महायुतीला दोनशे पस्तीस जागा मिळून एका हाती सत्ता मिळाली. असं असतानाही शपथविधीला तब्बल बारा दिवसांचा कालावधी लागला. तेवीस नोव्हेंबरला निकाल आल्यानंतर महायुतीतील भाजप आणि शिंदेंच्या सेनेत मुख्यमंत्री, गृहमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू होती. तत्कालीन मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे उप होण्यासाठी राजी नसल्याच्या बातम्या आल्या होत्या. मुख्यमंत्री होता येत नसेल तर शिंदे सत्तेबाहेर राहून पाठिंबा देतील असंही बोललं गेलं. मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला असला तरी शिंदे महत्त्वाच्या खात्यांबाबत आग्रही असल्याचं माध्यमांतून सांगण्यात आलं. दरेगावाहून आराम करून परतणाऱ्या शिंदेंना फडणवीसांनी संपर्क केला. वर्षा बंगल्यावर जाऊन त्यांच्याशी चर्चाही केली. शिंदे सत्तेत सोबत राहावे यासाठी फडणवीसांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले. त्यानंतर अखेरच्या क्षणी शिंदे तयार झाले. पाच डिसेंबरला फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आता फडणवीसांना शिंदे एवढे महत्त्वाचे का वाटतात? शेवटपर्यंत फडणवीसांनी शिंदेंना का सोडलं नाही? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. फडणवीसांसाठी शिंदे महत्त्वाचे असण्याचं पहिलं कारण म्हणजे महायुतीसाठी शिंदेंनी दाखवलेलं धाडस. दोन हजार एकोणीसला एकशे पाच जागा जिंकणाऱ्या भाजपला महाविकास आघाडीच्या प्रयोगामुळे विरोधात बसावं लागलं. त्यानंतर फडणवीसांनी शिवसेनेतून एकनाथ शिंदेंना बाजूला केलं. शिंदेंनी आपल्यासोबत पक्षातील चाळीस आमदार घेतले. त्यानंतर अल्पमतात आलेलं महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि राज्यात पुन्हा एकदा युतीचं सरकार स्थापन झालं. त्यावेळी भाजपनं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं. असं असलं तरी शिंदेंच्या धाडसाशिवाय राज्यात भाजपला पुन्हा सत्तेत स्थान मिळणं कठीण होतं. शिवसेना फुटीत महत्त्वाचा रोल असलेल्या शिंदेंवर पन्नास खोके एकदम ओके अशी टीका झाली. तसंच उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरेंनी शिंदेंचा कायमच मिंधे म्हणून उल्लेख केला. अशा टीकेलाही शिंदे सामोरे गेले. त्यानंतर वर्षभरातच नकोसे असलेल्या अजित पवार गटालाही शिंदेंनी फडणवीसांची मर्जी राखण्यासाठी मूकसंमती दिल्याचं दिसतं. त्यामुळे फडणवीसांसमोरची आव्हानं काही प्रमाणात कमी झाली. यासोबतच तिघांमधील एकोपा दिसून आल्याचाही फायदा विधानसभेत महायुतीला झाल्याचं बोललं जातं. मुख्य म्हणजे ही निवडणूक महायुतीनं शिंदेंच्या नेतृत्वात लढली होती हे आपल्याला विसरून चालत नाही. त्यामुळं शिंदेंना बाजूला करणं भाजपला सध्या परवडणारं नाही. शिंदेंना सत्तेबाहेर ठेवलं असतं तर भाजपनं त्यांचा फक्त वापर करून घेतल्याचं परसेप्शन लोकांमध्ये गेलं असतं. म्हणूनच शिंदेंना सत्तेत सोबत घेणं फडणवीसांसाठी महत्त्वाचं होतं. फडणवीसांसाठी शिंदे महत्त्वाचे असल्याचं दुसरं कारण म्हणजे मराठा आरक्षण आंदोलन. राज्यात गेल्या दीड वर्षापासून आरक्षणासाठी मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या काळात कायमच देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य केलं. कधी लाठीचार्ज तर कधी भाजपमधील मराठा नेत्यांना विरोधात बोलण्यास भाग पाडण्याचे आरोप जरांगे फडणवीसांवर करत आले. आता विधानसभेत मराठवाड्यात भाजपनं दिलेल्या सगळ्या मराठा उमेदवारांचा विजय झाला. त्यावर निवडणुकीत आपण सक्रिय सहभाग घेतला नव्हता. मराठा मतांमुळेच सत्ताधाऱ्यांना यश मिळाल्याचा दावा जरांगे करतायत.
त्यामुळे मराठा आमदारांना मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल असं आवाहनही जरांगेकडून करण्यात आलंय. तसंच फडणवीसांना पद मिळालं, आता त्यांनी आम्हाला आरक्षण मिळवून द्यावं, नाहीतर मराठा समाज शांत बसणार नाही, असा इशारा जरांगेंनी फडणवीसांना दिलाय. मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्यासाठी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अल्टिमेटमही देण्यात आलाय. यापूर्वीही शिंदे सरकारमध्ये जरांगे यांनी अनेक अल्टिमेटम दिले होते. त्यावर शिंदेंनी यशस्वीपणे तोडगे काढल्याचंही पाहायला मिळालं. आता एकनाथ शिंदे मराठा समाजातून येत असल्यामुळं शिंदेंप्रती जरांगेंची भूमिका ही कायमच सॉफ्ट राहिल्याचं पाहायला मिळतं. त्यात शिंदेंनी जरांगेंचं उपोषण सोडायला जाणं, मराठा आरक्षणासाठी कायम पूरक भूमिका घेणं यामुळे शिंदेंची मराठा समाजातही चांगली इमेज तयार झाली आहे. याच त्यांच्या इमेजचा फडणवीसांना फायदा होऊ शकतो. जरांगे पाटलांनी आपली आरक्षणाची मागणी लावून धरत पुन्हा आंदोलनाचं हत्यार उपसलं तर त्यांच्यासोबत शिंदे योग्य ती शिष्टाई करू शकतात. शिंदे स्वतः सत्तेत असल्यामुळं मराठा समाज त्यांच्यावर विश्वास दाखवू शकतो. त्यामुळंच मराठा आंदोलन हाताळण्यासाठी फडणवीसांना शिंदे सत्तेत असणं गरजेचं असल्याची चर्चा आहे. फडणवीसांसाठी शिंदे महत्त्वाचं असण्याचं तिसरं कारण म्हणजे भाजप प्रादेशिक पक्ष संपवतो या नरेटिव्हला छेद देणं. फडणवीसांनी शिंदेंना सत्तेत स्थान देऊन भाजप स्थानिक पक्षांना वापरून फेकून देतो या नरेटिव्हला छेद देण्याचा यातून प्रयत्न केलाय. महाराष्ट्रात भाजपला बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेनं खांद्यावर बसून मोठं केल्याचं बोललं जातं. नंतर मात्र भाजपनं शिंदेंना फोडून शिवसेनेला गारद केलं. त्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंसमोर आपल्या आणि आपल्या पक्षाच्या राजकीय भविष्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. ज्या बाळासाहेबांच्या साथीनं भाजप राज्यात स्थिरावली त्याच बाळासाहेबांचा पक्ष भाजपनं सत्तेसाठी संपवल्याचे आरोप आजही भाजपवर होतात. यापूर्वीही भाजपनं रासप, स्वाभिमानी शेतकरी संघटनांना सोबत घेतलं होतं. सत्ता स्थिरस्थावर झाल्यानंतर आता हे पक्ष कुठेच दिसत नाहीत. त्यातूनच भाजप मित्रपक्षांना वापरतो आणि योग्य वेळी त्यांना संपवून टाकतो असा आरोप होत असतो. आता शिंदे सत्तेबाहेर राहिले असते तर सत्तेच्या इच्छेनं त्यांच्यासोबत आलेले आमदार सत्तेत राहण्यासाठी वेगळा विचार करू शकले असते. त्यामुळे जी अवस्था अडीच वर्षांपूर्वी ठाकरेंची झाली तीच अवस्था भाजप भविष्यात एकनाथ शिंदेंचीही करू शकतो असा आरोप भाजपवर करण्यात आला असता. आता पक्ष फोडाफोडीचे गंभीर आरोप होत असतानाही भाजपला यावेळच्या विधानसभेला मिळालेलं यश हे अभूतपूर्व आहे. त्यामुळंच या यशाला भविष्यात कोणताही डाग लागता कामा नये यासाठी भाजपचा प्रयत्न असणार आहे. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे सत्तेबाहेर राहिले असते तर महाराष्ट्रासह देशभरात भाजप सत्तेसाठी प्रादेशिक पक्षांना सोबत घेतो आणि नंतर संपवतो ही लाईन ठळक झाली असती. आता विरोधकांचं आव्हान नसलं तरी शिंदे बाहेर राहिले असते तर शिवसेनेतील नेत्यांची धुसफूस भाजपला सहनही करावी लागली असती. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात अखंड शिवसेनेचे नेते आम्ही खिशात राजीनामे घेऊन फिरत असल्याचं सांगत होते. ते टाळण्यासाठी फडणवीसांनी शिंदेंना सोबत घेतल्याचं बोललं जातंय.
एकंदरीतच शिंदेंना महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात सामावून घेण्यासाठी फडणवीसांचा अट्टहास का होता हे आपल्याला या कारणांवरून सांगता येऊ शकतं. शिंदेंना सोबत घेऊन फडणवीसांनी आपल्या लॉंग टर्मच्या राजकारणाची खेळी कशी केली आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.